विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक अत्यंत महत्त्वाची आणि नवीन अनाउन्समेंट करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की SSCच्या एक्झाम्स दरवर्षी होतात. SSCच्या अनेक एक्झाम आहेत, त्याच्यामध्ये मग SSC CGL असेल, SSC CHSL असेल, MTS असेल, GD असेल, RRB NTPC असेल, दिल्ली पोलीस असेल, भरपूर एक्झाम्स SSCच्या माध्यमातून होत असतात. आणि या एक्झाममध्ये खरं तर आपल्या महाराष्ट्रातले मराठी मुलांना भीती वाटते की ह्या एक्झामचा syllabus त्यांना कठीण वाटतो, ही एक्झाम इंग्रजीमध्ये आणि हिंदीमध्ये होते, एक्झामबद्दल माहिती नसते, त्यामुळे आपण फॉर्म भरत नाही आणि आपण सिलेक्शनपासून वंचित राहतो. पण मला सांगायला तुम्हाला आवडेल की मागच्या काही महिन्यांपासून SSCने खरं तर काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. ते म्हणजे आता यातल्या बऱ्यापैकी एक्झाम ज्या आहेत त्या मराठी माध्यमात होतात, त्यामुळे आता आपल्याला अभ्यास करून सिलेक्शन घेणं खूप सोपं झालेलं आहे, हे लक्षात घ्या. मग आपल्या महाराष्ट्रातील जास्तीत जास्त मराठी मुलं या केंद्रामध्ये नोकरी लागली पाहिजे, जास्तीत जास्त मुलांचं SSCमध्ये सिलेक्शन झालं पाहिजे. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून इग्नाइट अकॅडमीने सुद्धा अनेक वेगवेगळे उपक्रम सुरू केलेले आहेत. त्यामध्ये मग SSCचं करंट अफेअर्सची सिरीज असेल, SSCची GK GSची सिरीज असेल, SSCची इन्फॉर्मेटिव्ह सिरीज असेल, इंग्लिशची सिरीज असेल, हे सगळे उपक्रम आपण सुरू केलेले आहे. आणि आता एक नवीन उपक्रम आपण सुरू करतोय, तो म्हणजे SSCची मॅथ रिझनिंगची सिरीज. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून पुढचे 45 दिवस आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या इग्नाइट SSC railway या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला गुलशन बेलदार सरांची एक मॅथ रिझनिंगची PYQ series जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलला बघायला मिळणार आहे. या सिरीजमध्ये तुम्हाला CGL असेल, CHSL असेल, MTS असेल, GD असेल, RRB NTPC असेल, दिल्ली पोलीस असेल, या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला हा विषय सर अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगणार आहे. गेल्या 15 वर्षांपेक्षा जास्त अनुभव सरांकडे आहे. महाराष्ट्रामधला एक विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून सरांकडे पाहिलं जातं, त्यामुळे सरांच्या ज्ञानाचा फायदा आपल्याला या सिरीजच्या माध्यमातून करून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, पुढचे 45 दिवस जर तुम्ही सरांची ही सिरीज केली तर 45 दिवसामध्ये 45 टॉपिक तुमचे पूर्ण होणार आहेत. तेही टॉपिकच्या सगळ्या कन्सेप्ट तुमच्या, बघा इथे सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील, तुमची प्रॅक्टिस पण करून घेतली जाईल आणि यानंतर तुमच्या मनात मॅथ बद्दल बिलकुल भीती राहणार नाही. एक नवीन कॉन्फिडन्स तुम्हाला येईल आणि सिलेक्शनला नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा या सिरीजचा होणार आहे. तेव्हा आजपासून पुढचे 45 दिवस तुम्हाला ही सिरीज दररोज पाहायची आहे. आज दुपारी 3 वाजता लक्षात घ्या, आज डिव्हिजिबिलिटीचा टॉपिक सर घेणार आहेत आणि हा टॉपिक तुम्ही आज बघा. आजचा लेक्चर पाहिल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला उद्याच्या लेक्चरची उत्सुकता लागेल. इतक्या सोप्या साध्या सरळ पद्धतीने सर शिकवतात, तेव्हा निश्चितपणे आजपासून तुम्हाला हे पाहायचं आहे. पाहायचं कुठे आहे तर आपला इग्नाइटचा इग्नाइट पोलीस SSC railway हा यूट्यूब चॅनल आहे. हा चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचा आहे. या चॅनलवरती तुम्हाला दररोज SSCची ही सिरीज पाहायला मिळणार आहे. या सिरीजसोबत SSCचे सर्व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पण या ठिकाणी असणार आहेत. तेव्हा या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर हा चॅनल आपला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलला तुम्हाला ही सगळी सिरीज पाहायला मिळणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याबरोबरच आपली SSCची रेल्वे भरतीची बॅच आहे, CGLची बॅच आहे, SSC selection post phase 13ची batch आहे, स्टेनोग्राफरची बॅच आहे. या सगळ्या बॅचेस आपल्या ॲपवरती उपलब्ध आहेत. हवा असेल तर तुम्ही ह्या बॅचेसही जॉईन करू शकतात. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून तुम्ही ह्या बॅच जॉईन करू शकतात. आणि ही जी सिरीज आहे गुलशन सरांची, ही आजपासून फ्री ऑफ कॉस्ट आहे, यूट्यूबला सगळ्यांना पाहता येणार आहे. तेव्हा नक्की या सिरीजचा लाभ घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्हाला 8888996116 या आपल्या नंबरला संपर्क करायचा आहे. ठीक आहे, नक्की सिरीज पहा, या सिरीजचा नक्की लाभ घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओ, थांबूया. धन्यवाद.